हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर इथे मी घेतले लसूण आणि मिरची. हे मोठी मिरची होती लांबी, तर मी तोडून घेतले त्याला. आणि हे शेंगदाणे घेतले थोडेसे. तर इथे तवा पण ठेवले गरम करायसाठी आणि इकडे सर्व हे ठेवले. तर पहिले मी शेंगदाणे भाजून घेते तव्यावरती. इथे मी टाकून घेतले शेंगदाणे, त्याला पलटून घेते. सरस्वतीच्या पप्पा तिकडे. असे पलटून घेते मी त्याला. ठेचा बनवते मी, मिरचीचा ठेचा. असं पलटून घेते. असे पलटून घेते मी त्याला. भाजून झाले, काळासारखं पडले, तर मी त्याला आता काढून घेते थोड्या वेळाने. हे बघा, असे भाजून झाले, हे असे काळे पडून गेले, तर मी आता त्याला काढून घेते. मस्त असे भाजले बघा. तर मी इथे काढून घेतले, बघू शकता. आणि हे इथे मिरची आहे, ते मी तव्यावरती टाकून घेते भाजायसाठी. इथे तवा पण मस्त गरम आहे, तर मिरची टाकून घेते आता मी. असं मिरची टाकून घेते. मी असे तोडून घेतले आडवे, जास्त मोठे होते म्हणून. आणि हे जास्त चिकट नाही लागत मिरची, कम तिखट लागते.
सरस्वतीला पाहिजे ना, सरस्वती पण खाणार, त्याच्यामुळे मी कमी तिखट मिरची वापरले, जास्त तिखट नाही. आणि जास्त तिखट मला पण आवडत नाही, मी पण नाही खात जास्त तिखट, तर कमीच. तर हे कमी तिखट लागते मिरची, ते मी घेतले इथे बघू शकता. त्याला पण मी भाजून घेते, असे तेल नाही वतले मी इथे, असेच भाजून घेते. तर इथे बघू शकता असे झालेत. त्याच्यामध्ये मी लसूण पण टाकून घेते. हे एवढे लसूण आहे त्याच्यामध्ये टाकून घेते आणि असं भाजून घेते. इथे मी असे भाजून घेतले, बघू शकता. लसूण पण हे भाजून झाले. तर मी आता तवा खाली उतारते आणि त्याला घेते किसून, असं ठेसून घेते. असे मी खाली उतारते इथे आणि ठेसून घेते. तर मी इथे तांब्याने घेते असे करून, त्याच्याने नाही मला जमत, तर असं तांब्याने करते. बघू शकता मस्त असे झाले ठेचा. असे चुरून घेते मी त्याला, गरम गरम असता.
असे करून घेते मी त्याला. मस्त असे झाले, बघू शकता. तर मी घेते. तर इथे मी घेतले हे असे करून बघू शकता ठेचा. त्याच्यामध्ये मी लहान मीठ टाकले, मोठं नाही टाकले. तर मी आता त्याला परत ठेवते चुलीवरती, इथे असं ठेवते. आणि थोडं तेल वतून घेते मी. तर इथे मी थोडंसं तेल वतून घेतले, बघू शकता. आणि हा जे शेंगदाण्याचा ठेचा आहे हे बघू शकता, त्याच्यामध्ये मी टाकून देते असे. असे टाकून देते आणि मिक्स करून घेते. असे. शेंगदाणे मी ठेचून घेतले होते, तर ते मी त्याच्यामध्ये टाकून दिले आणि ते मिक्स करून घेते. हे लसूण राहिले. असे बघू शकता, मस्त असे. असे मी मिक्स करून घेते. तर इथे ठेचा बनवून रेडी झाले माझं, बघू शकता किती मस्त वाटतं. तर त्याला मी आता काढून घेते थोड्या टायमाने, असं पलटून घेते, नाहीतर तो पेटून जाईल, करपेल.
तर आता मी काढून घेते त्याला. इथे बघू शकता कसा दिसतो ठेचा. ठेचा बनवून रेडी झालं. आणि कसं वाटते तुम्हाला हे ठेचा? मस्त असं दिसतं बघा. तर माझा <laughs> ठेचा बनवून रेडी झालंय. आणि कसे वाटले तुम्हाला कमेंटमध्ये सांगा मला. तर ते सरस्वती आल्यावर आम्ही खाणार, नंतर तुम्हाला मी दाखवणार नंतर सरस्वती आल्यावर. तर मी ते बनवून ठेवले, सरस्वती येईल तेव्हा खाणार, मग तुम्हाला नंतर मी दाखवणार. तर सरस्वती पण आले. तर आता आम्ही खाऊन घेतात ठेचा.
ठेचा.
कसा लागतो टेस्ट करून बघतात ना सरस्वती. इथे ठेचा घेऊन बसले, बघू शकता. ठेचा भाकरी बरोबर, आम्ही चावलाच्या भाकरी बरोबर खाऊन बघतात ठेचा. तर कसा लागतो बघू. तर आता आम्ही खाऊन घेतात. सरस्वतीचा पप्पा, सरस्वती पण बसले. तिखट नाही लागत, मी साध्या मिरची वापरले ना, तर जास्त तिखट नाही लागत, मस्त लागते. खाऊन घेता, नंतर भेटतात. आमचा ठेचा खाऊन झाला. आणि व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.